करना चालू बाई.
चला तर मित्रांनो, आज आपण गणपती बघायला जात आहोत. तर मित्रांनो, आपण गणपती बघायला आलेलो आहोत. हा बघा, इथे गणपती आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही समोर बघू शकता गणपती, भात बाजारचा विघ्नहर्ता. आणि इकडे आम्ही सगळी मंडळी आलेलो आहोत घरातले. हो. इकडे एक ताई वगैरे आहे, दादा वगैरे आलेले आहेत. तर आता अजून आपण गणपती बघायला जाऊया पुढे. तर मित्रांनो, आपण फिरायला आलेलो आहोत आणि इकडे गणपती वगैरे बघणार आहोत. मंदिर हा बाग बाजारचा विघ्नहर्ता आहे. बघू शकता तुम्ही, केवढी मोठी मूर्ती आहे. आणि इकडे प्रेम वगैरे आहे, वहिनी आहे, कीर्तिताई पण आहे, सोनलताई वगैरे सगळे आलेले आहोत आम्ही घरातले. तर आपण अजून गणपती बघायला जाऊया पुढे. चला तर दाखवतो तुम्हाला गणपती अजून. तर मित्रांनो, आपण गणपती बघायला आलेलो आहोत आणि इकडे ताई पण आहे माझ्या पाठी आणि दादा वगैरे पण आहेत. तर आपण आता जाऊया गणपती बघायला पुढे. हे गणपती आताच बघितलेला आहे.
बाजाराचं विघ्नहर्ता.
हा भात बाजारचा विघ्न आता आपण बघितलेला आहे. अजून पुढे गणपती आहेत. कोणते कोणते गणपती आहेत?
आणि आता आहे पुढे जाऊन बघा.
हा, आता आपण पुढे जाऊन बघूया गणपती कोणते कोणते आहेत. चला तर मग let's go. सगळी आमची मंडळी आलेली आहे ओडवे वावशीतली.
क्रॉस करून
तर आता आपण गणपती बघूया जाऊन, कोणते कोणते गणपती बघायला भेटत आहेत.
मुंबादेवीचा मेन ब्रिज आहे ना, तिथून सरळ याच होतं इकडे, ते आम्ही तिकडे जातोय.
चला तर मग ह्या रस्त्याला आपण जाऊया खाली. तर मित्रांनो, इथना टॅक्सी मध्ये जाणार आहोत आपण. हे बघा, टॅक्सी आहे, इथे दोन टॅक्सी आहेत. इथे पण एक टॅक्सी आहे, इथे एक टॅक्सी आहे.
जा.
तर आपण ह्या टॅक्सी मध्ये जाऊया. ते जाता इकडे पुढे.
अरे या ना इथली.
चला तर मग जाऊया आपण. ही ताई आहे इकडे आणि हे भावाजी आहेत, हे भावाजी आहेत आणि हे पण आता होणारे भावाजी आहेत. तुम्ही बघू शकता होणारे भावाजी भोसालचे आहेत. चला तर आपण जाऊया. तर हे गाडी जागा फुल झाली आहे तिकडे गाडी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता महेश भुवड माझ्यासोबत आहेत. बोला, दोन शब्द बोला, कुठं कुठं आपल्याला गणपती बघायला जायचं आहे?
कुठं बोलायला पाहिजे?
तुम्हाला कोणते कोणते गणपती माहिती आहेत बोला.
पेटवाडी, आणि
हा, अजून
सावली,
सातवी, चौथी, सहावी, पाचवी. आता सध्या आपण कुठल्या हॉटेलला जात आहोत? मस्जिद बंदरच्या इकडे आपण जात आहोत आता. तर आपण तिकडे जाऊया, गणपती बघूया आणि भरपूर गणपती असतील तेवढे बघून, जेवढे बघायला भेटतील तेवढे बघून घेऊया. तर टॅक्सी आपल्याला भेटलेले आहे, तर आपण ह्या टॅक्सी आता म्हणजे टॅक्सीमध्ये जाऊया. त्या टॅक्सीत आपण आता जाऊया. तर मित्रांनो आता आपण खेतवाडीत जाणार आहोत गणपती बघायला. चला तर आपण जाऊया खेतवाडीत. इकडे कोणते कोणते गणपती भेटतात बघायचे बघूया. चला, कुंभारवाडा सुख करता आहे, आपण तर जाऊया आतमध्ये. चला तर. तर तुम्ही इकडे बघू शकता लाईन लागलेली आहे. गणपतीचं दर्शन करण्यासाठी इकडे लाईन लागलेली आहे. तर आपण पण आता जाऊया आतमध्ये. चला तर ते लागूया आपण रांगेमध्ये.
सामान घेत तुम्ही.
तर मित्रांनो इकडे सूचना देत आहे तो पोरगा, रांगेमध्ये जावे कृपया करून, गर्दी करू नये. तर आपण आता इथनं रांगेमध्ये जाऊया, नियमांचं पालन करून आपण आता रांगेत जाऊया. चला तर मग. तर मित्रांनो गर्दी आता लय वाढत आहे. बघू शकता तुम्ही इकडे गर्दी किती आहे. तर आपण आता गेट जवळ आलेलो आहोत, आता आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो आपण आता आतमध्ये जाऊया. चला तर मग तुम्ही बघू शकता समोरच बाप्पा आहे, किती मोठी मूर्ती आहे. आपण मूर्ती जवळ आलेलो आहोत. किती मोठी गणपती मूर्ती आहे बघा. आणि हे सगळे आपल्या इकडे मंडळी आहे घरातली. मित्रांनो आपला आतमधला दर्शन झालेलं आहे. आता आपण दुसरीकडे जाऊया. तिथं आपण थांबलेलो आहोत आता सध्या. आता इथून निघूया थोड्या वेळाने. तर मित्रांनो आपण खेतवाडीत आहोत आता. इकडे गणपती बघूया अजून. चला तर मग पुढे पुढे. मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे गोरिला आहे. बघा इकडे गोरिला, किती भारीतला गोरिला आहे. ये देखो ये देखो ये देखो भाई, गोरिला गोरिला. चला तर फिर आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात खेतवाडी चौथी गली क्रॉस लाईनमधला सार्वजनिक गणपती आहे. तर आता आपण जाऊया.
मित्रांनो तुम्ही इकडे हा बघू शकता खेतवाडीतला लंबोदर,
खेतवाडीतला लंबोदर आहे आतमध्ये. तर आपण आता जाऊया इकडनं गर्दीमधून आतमध्ये. इथे गर्दी पण भरपूर आहे.
गर्दी पण भरपूर आहे.
तर आता आपण आतमध्ये भेटूया.
चला तर मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया फटाफट फटाफट. चला तर मित्रांनो या गलीत आपण जाऊया. आपण आता इकडे आपण गणपती तिकडे जाऊया.
वॉचमॅन आहे.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात ही मूर्ती किती मोठी आहे आणि इकडे गर्दी पण भरपूर आहे. आणि आता आपण थोड्या वेळानं जाऊया बाहेर दुसरीकडे गणपती बघायला. इथे पण दर्शन करूया पहिले. दर्शन करायला पण इथे भरपूर गर्दी आहे. अजून बाहेर पण माणसं आहेत उभी. तर आपण फटाफट पुढे जाऊया, पुढचं पण गणपती बघायचे आहेत. तर मित्रांनो, इथे पडद्यावरती शो दाखवतात क्रिकेटचा. तर आता थोडी जास्त गर्दी आहे त्यामुळे दाखवत नाहीत. तर आपण आता बाहेर जाऊया. तर आता आपण पुढचा गणपती बघूया जाऊन.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता किती गर्दी आहे दर्शनासाठी, फुल गर्दी आहे लांबपर्यंत. पाऊस पण आलेला आहे. पावसात जाऊन थोडा वेळ थांबायला लागेल, थांबूया थोडा वेळ. तर मित्रांनो, पाऊस क्रॉस होत आहे. चौथी गल्लीमध्ये हा गणपती आहे खेतवाडीमध्ये. बघा किती गर्दी आहे, अजून गर्दी होत आहे, बघू शकता तुम्ही इकडे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता खेतवाडीत किती गर्दी आहे, फुल गर्दी आहे खेतवाडीमध्ये. गणपती बघण्यासाठी लाईन बघा किती लागली आहे. पूर्ण पुढपर्यंत लाईन लागली आहे या साईडने. आणि रस्त्याला गर्दी बघा. लवकर दर्शन घेतलं पाहिजे.
चला तर मित्रांनो, आता आपण गिरगावला जाऊया गणपती बघायला. चला.
चला गणपती बघूया. या साईडला आपल्याला गणपती बघायला लय टाइम लागेल, त्यामुळे आपण आता गिरगावला जाऊया. चला तर मग गिरगावला.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था आहे. केशवजी नाईकांच्या चाली आहेत. मुंबईतील पहिला गणेशोत्सव.
गावामध्ये आपण आता आतमध्ये जाऊया. चला तर मग आतमध्ये जाऊया. आपली घरातली सरी मंडळी आतमध्ये गेलेली आहे, तर आपण पण जाऊया. चला चला तर मित्रांनो, आपण जाऊया दर्शन करण्यासाठी.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात गणपती केशवजी नाईकांच्या चालीतला हा गणपती आहे. लहान आहे मूर्ती, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
तर मित्रांनो, इकडे गिरगावचा राजा आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. चला तर मग आतमध्ये गाड्या येत आहेत. हा गिरगावचा राजा आहे. तर आता आपण या गेट मधून आतमध्ये आलेलो आहोत. तर चला आपण जाऊया पुढे. मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि समोर आपला गणपती आहे, गिरगावचा राजा. समोर गिरगावचा राजा आहे, तुम्ही बघू शकता समोर गिरगावचा राजा किती मोठा आहे. आपली अर्धी मंडळी खाली उतरलेली आहे, तर आपण उतरूया. मोठा आहे आपला गणपती पण.
पब्लिक पण भरपूर आहे.
तर मित्रांनो, आपल्या गिरगावच्या राजाचा दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाऊया पुढे.
आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता गिरगावचा गणराज आहे. आपण आता आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता सदाशिवमधला स्ट्रेट क्रॉस लाईनमधला हा गणपती आहे सार्वजनिक. आता तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे. गिरगाव गणराजची ही मूर्ती आहे. बघा इकडे त्याचा लोगो पण दिलेला आहे आणि प्रचंड मोठी आहे ही मूर्ती पण.
सगळे आता फोटो वगैरे काढतील, तर आपण पण एक फोटो काढूया.
तर मित्रांनो, गिरगावचा गणराज इथे बसलेला आहे. तर आपण आता जाऊया दुसरीकडे पण आपल्याला जायचं आहे, आपल्याला उशीर होत आहे. चला तर आपण जाऊया पुढे पुढे जाऊया. चला तर मग.
तर मग गिरगाव गणराजचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण जाऊया नेक्स्ट गणपती बघायला. तर चला आपण जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता गिरगावचा विघ्नहर्ता आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. चला, तो बघा समोरच आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, इकडे गिरगावचा महाराजा आहे. तर आता आपण जाऊया.
गिरगावचा महाराजा आहे. तर चला आतमध्ये. आपली मंडळी गेलेली आहे आतमध्ये, तर आपण पण जाऊया. चला तर मग आतमध्ये हळूहळू.
तर मित्रांनो, इथं समोरच विठ्ठलाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. तर आता इकडनं आपण आतमध्ये जाऊया. चला. तर मित्रांनो, तुम्ही ही समोर मूर्ती बघू शकता किती सुंदर आहे. पूर्ण कागदापासून बनवलेली आहे आणि घोड्यावरती आहे पूर्ण. आणि इकडं बोर्डावरती लिहिलेला पण आहे की कागदापासून बनवलेली आहे पूर्ण मूर्ती. या आपल्या आता मंडळी इथे फोटो वगैरे काढण्यासाठी जातील तिथे. आपली मंडळी बहुतेकशी आता फोटो काढेल आणि आता लगेचच निघायचं आहे. त्यामुळे
घोड्यावरती आहे. या साईडला इकडे सगळी मंडळी आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता दुसरी खेतवाडीमधला हा गणपती आहे. तर आता आपण जाऊया आतमध्ये बघायला. चला तर पुढे पुढे.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, दुसऱ्या खेतवाडीमधला हा गणपती आहे. किती सुंदर आहे बघा आपण, पूर्ण प्रचंड मोठी आहे. हातामध्ये बासुरी वगैरे आहे.
इकडे आपली मंडळी आहे. अजून बघूया पुढं गणपती बघायला भेटतंय तर. चला तर मग जाऊया. आणि इकडं हार्दिक वगैरे आहे.
आईस देखो भाई, आईस देखो.
देखो भाई, आईस सुकून यहाँ आहे. हे आले फोटो काढायला, त्यांचा आपण फोटो काढूया.
तर मित्रांनो, इकडं परमानंद बालमित्र मंडळ आहे. मुंबादेवीचा गणपती आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया, चला.
मुंबादेवीचा गणराज आहे. चला आतमध्ये. तर हा बघा, हे सगळे इकडे फोटो बॅनर वगैरे लावलेले आहेत. ते विठ्ठल रखुमाईचा हा फोटो लावलेला आहे. इकडे सगळी विठ्ठल रखुमाई वगैरेची अशी माहिती दिलेली आहे. चला आता आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो, हा समोर बघू शकता तुम्ही मुंबादेवीचा गणपती टालांच्या ह्याच्यावरती आहे. किती सुंदर दिसतो टालाच्या ह्याच्यावरती पण. आणि इकडे बॅनर लावलेले आहेत पूर्णपणे. आणि आपल्या इकडे पब्लिक पण भरपूर आलेलं आहे आज, दररोज येत असेल. चला तर मग आता दुसरीकडे जाऊया.
चला तर मित्रांनो, आता आपण बाहेर आलेलो आहोत. आता पुढे जाऊया नेक्स्ट मूर्ती बघण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, पहिली सुतारवाली सार्वजनिक उत्सव मंडळ आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आतमध्ये जाऊया आपण बाप्पा राजा बघायला. चला तर मग आतमध्ये इथे रस्ता आहे, या साईडून जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता बाप्पा राजा किती मोठी मोठी आहे पण. आणि हे बघा, सत्यनारायणची पूजा आहे वाटतं. इथे गणपती आहे आणि मूर्ती बघा किती मोठी आहे, पब्लिक पण तशी आहे. तर मित्रांनो, आपल्या बाप्पा राजाचं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता जाऊया पुढे, अजून बघायला भेटलं तर बघूया. आता मग घरात जाऊया.
तर मित्रांनो, हा तुम्ही गणपती बघू शकता. चौरसिया समाजाचा हा गणपती आहे आणि पूर्ण काजू बदामापासून हा गणपती बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता.
चला तर मित्रांनो, फिरून फिरून थकलेलो आहोत, आता घरात जाऊया. इकडे आपली मंडळी बसलेली आहे.
हे बघा ही.
तर मित्रांनो, फिरून फिरून दमलेलो आहोत, आता घरी आलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.